Makar rashi जून दोन हजार पंचवीसचे मासिक Rashi bhavishya. Makar rashi ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हा वर्षाचा सहावा महिना म्हणजे जून महिना सुरू झाला आहे. तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे त्यांची राशी बदलणार आहेत. ज्योतिषांच्या मते ग्रहांची अशी स्थिती मकर राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. चला तर मग जाणून घेऊयात मकर राशीचे जून दोन हजार पंचवीसचे मासिक Rashi bhavishya कसे असणार आहे. मकर राशीसाठी हा महिना कामाच्या ठिकाणी बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण करण्याचा आहे. तुम्ही कोणत्याही योजना बनवा, भविष्यात तुम्हाला नक्कीच त्याचे निकाल मिळतील. आर्थिकदृष्ट्या हा काळ मिश्रित आहे. उत्पन्न राहील पण खर्च वाढू शकतो. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नोकरीसोबतच साईड बिझनेस सुरू करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी हा काळ योग्य आहे. कुटुंबात शांती आणि आनंद राहील आणि वडिलांच्या आशीर्वादाने आर्थिक लाभ होऊ शकतो. जूनच्या अखेरीस प्रवासाचा फायदा होईल. या महिन्यात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील क्षेत्रात चांगली बातमी तुमची वाट पाहत आहे. हृदयविकार बरे होतील आणि योग्य करिअर निवडी तुम्हाला पुढे घेऊन जातील. विद्यार्थ्यांना शैक्षणिक यश मिळेल आणि कौटुंबिक संबंध स्थिर राहतील. जून दोन हजार पंचवीसच्या राशी भविष्यातील भविष्यवाण्या तुम्हाला तंदुरुस्तीसाठी शारीरिक हालचालींमध्ये सहभागी होण्याचा सल्ला देतात. मकर राशीच्या लोकांसाठी जून महिना दीर्घकाळापासून असलेल्या समस्यांपासून मुक्तता देणारा ठरेल. या महिन्यात न्यायालयाशी संबंधित प्रकरणातील निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. जर तुम्ही बऱ्याच काळापासून जमीन आणि इमारत खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर या महिन्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. विशेष म्हणजे या व्यवहारात तुम्हाला भरपूर नफा मिळेल. जून महिन्याची सुरुवात करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप शुभ राहणार आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती कायम राहील. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले प्रदर्शन कराल. परिणामी वरिष्ठ अधिकारी तुमची प्रशंसा करतील. सत्ता आणि सरकारशी संबंधित लोकांचा दर्जा आणि पद दोन्ही वाढू शकतात. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्या मुलाशी संबंधित कोणतीही मोठी चिंता दूर झाली की तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. आर्थिक दृष्टिकोनातून जूनचा उत्तरार्ध पहिल्या सहामाहीपेक्षा अधिक शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या व्यवसायात भरपूर नफा मिळेल. व्यवसाय वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न फलदायी ठरतील. बाजारात तुमची विश्वासार्हता वाढेल. या काळात तुमचे संपूर्ण लक्ष जास्तीत जास्त नफा मिळवण्यावर असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मकर राशीचे लोक जलद नफा मिळवण्यासाठी धोकादायक गुंतवणूक देखील करू शकतात. तथापि असे करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घ्या, अन्यथा तुमचा नफा देखील कमी होऊ शकतो. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी शुभ आहे.
प्रेम प्रकरणात सुसंगतता राहील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. Makar rashi व्यवसाय आणि संपत्तीची कुंडली पाहता तिसऱ्या घरात बसलेल्या शनीचा सातव्या घरापासून नवव्या पाचवा राजयोग असेल, जो तुमच्यासाठी व्यवसायात मिश्रित परिणाम आणेल. सात जूनपासून अकराव्या घराचा स्वामी मंगळ आठव्या घरात केतूसह अंगारक दोष निर्माण करेल, ज्यामुळे आर्थिक आव्हाने येतील, परंतु तुम्हाला पैशाच्या सुरळीत प्रवाहाकडे लक्ष द्यावे लागेल. पंधरा ते एकवीस जूनपर्यंत सहाव्या घरात सूर्य आणि बुध यांचा बुद्ध्यादित्य योग असेल, ज्यामुळे व्यवसायात लांब प्रवास होण्याची शक्यता आहे. हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर असतील आणि तुम्हाला त्यांचा फायदा होईल. पंधरा जूनपासून सूर्य सहाव्या घरात असताना सातव्या घरात पापकर्थरी दोष असेल, ज्यामुळे व्यवसायात प्रगती होईल, परंतु व्यवसायातील जुन्या समस्या परत येऊ शकतात, यासाठी काळजी घ्यावी. सहा जूनपर्यंत मंगळ सातव्या घरात राहील आणि सहाव्या घरात पापकर्थरी दोष असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असेल. दहाव्या घराचा स्वामी शुक्र चौथ्या घरात राहतो आणि सातवा दृष्टिकोन दहाव्या घरावर असतो. वरिष्ठ तुमच्या बाजूने असतील आणि तुमच्या कामावर समाधानी असतील, त्यामुळे तुम्हाला भरपूर फायदे मिळू शकतील, यामुळे दिलासा मिळेल. चौदा जूनपासून सूर्य पाचव्या घरात असताना दहाव्या घरात षडाष्टक दोष असेल, ज्यामुळे तुम्हाला पैसे किंवा जुने प्रोत्साहन मिळू शकते, परंतु तुमच्याकडून कार्यालयामध्ये कोणताही वाद वाढू देऊ नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. दुसऱ्या घरात स्थित राहूचा पाचवा आणि नववा दृष्टिकोन सहाव्या आणि दहाव्या घरात आहे, त्यामुळे कार्यालयामध्ये तुमच्या सभोवतालचे वातावरण पाहून तुम्हाला वाईट वाटेल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी भांडणे होऊ शकतात. हा वाद वाढू शकतो आणि तुमच्या नोकरीवर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यासाठीच म्हणून खूप सावधगिरी बाळगावी लागेल. चौदा जूनपर्यंत रवी पाचव्या घरात राहील. शुक्र रवीपासून मागील घरात म्हणजे चौथ्या घरात राहील आणि गुरु रवी रवीपासून पुढील घरात म्हणजे सहाव्या घरात राहील. त्यामुळे उभयचार योग असेल, ज्यामुळे नोकरी करणाऱ्या व्यक्तीला काही प्रकारचे धन मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. करिअरच्या बाबतीत हा महिना तुमच्यासाठी मिश्रित परिणाम देईल. या महिन्यात मकर राशीच्या लोकांची कार्यक्षमता वाढेल. तुमचे स्थान, प्रतिष्ठा आणि कामावरील पकड मजबूत होईल. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. नोकरीत यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमचे संवाद कौशल्य आणि बुद्धिमत्ता तुम्हाला चांगले पद मिळवण्यात मदत करेल. तुम्हाला आळस सोडून कठोर परिश्रम करावे लागतील. तथापि व्यावसायिकांसाठी हा काळ किरकोळ नफा दर्शवित आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे शब्द आणि शहाणपण खूप आवडेल. जरी काळ काही समस्या आणू शकतो तरी तुमचे नाते या अडचणींवर मात करेल.
वैवाहिक जीवनात तणाव संभवतो म्हणून सावध राहा. नातेसंबंध सांभाळण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनाच्या दृष्टीने हा महिना सकारात्मक राहणार आहे. घरात काही चांगली बातमी किंवा कार्यक्रम असू शकतो, ज्यामुळे कुटुंब एकत्र येईल आणि वातावरण आनंदी असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सहकार्य दिसून येईल. तुम्हाला धैर्य आणि आत्मविश्वास मिळेल आणि घरात शांती आणि आनंद राहील. Makar rashi तुमच्या राशीचा स्वामी शनिदेवाच्या बीजमंत्राचा या महिन्यामध्ये जप करावा. राजा दशरथ यांनी रचलेल्या नीलशनी स्तोत्राचे पठण करा. मंगळवारी हनुमानजींना चार केळी आणि एक ध्वज अर्पण करा. यामुळे मंगळ केतूचा अंगारक दोषाचा प्रभाव कमी होईल. शुक्रवारी मुलीला पांढऱ्या वस्तू दान करा आणि तिचा आशीर्वाद घ्या.